सरकारने आणलेले विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 ची भाकपच्या वतीनं शहीद दिनी करण्यात आली होळी. व्यक्ती आणि संघटनांचे घटनात्मक अधिकार संपूर्णपणे नष्ट करणारे लोकशाही विरोधी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2024 सन 2024 ते विधानसभा विधेयक क्रमांक 33 मागे घेण्यात यावे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, डाव्या व प्रागतिक पक्ष संघटनांच्या वतीनं आज 23 मार्च रोजी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या शहीद दिनाच्या दिवशी निदर्शने करून या प्रस्तावित विधेयकाची होळी करण्यात आली आहे. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड ॲडव्होकेट सुभाष लांडे, राज्य कौन्सिल सदस्य संजय नांगरे, भगवान गायकवाड, बबनराव पवार, दत्ता आरे, बबनराव लबडे, ॲडव्होकेट गणेश ताठे, विष्णू गोरे, संजय गुजर, राजेंद्र मोहिते, मुन्ना भोकरे, अशोक चव्हाण, विजय मगर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रास्ताविक विधेयक हे लोकशाही विरोधी असून अशा प्रकारचे विधेयक पब्लिक सेफ्टी बिल म्हणून 1918 साली ब्रिटिश सरकारने आणले होते. शहीद भगतसिंग, बटुकेश्वर दत्त यांनी यावेळी असेंब्लीत जीवितहानी होणार नाही, सभागृहात आवाज होऊन लक्ष वेधण्यासाठी बॉम्ब टाकून आवाज केला होता व विरोध दर्शविला होता. त्यावेळी हे बिल रद्द करण्यात आले होते. तशाच प्रकारचे विधेयक महाराष्ट्र सरकारने आणलेले आहे आणि त्याचे सर्व प्रकारच्या घटनात्मक अधिकारावर दूरगामी असे परिणाम होणार आहेत. सत्तेला विरोध करणाऱ्या राजकीय पक्ष, व्यक्ती, संघटनांच्या हालचालींवर लक्ष ठेवून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जाईल. अर्बन नक्षलच्या नावाखाली श्रमिक, कामगार, कर्मचारी, शेतकरी यांच्या चळवळींना मोडून काढण्यासाठी वापर केला जाईल. सरकारचा उद्देश विरोधकांचा आवाज दाबण्याचा असून यामुळे अशा या जनविरोधी घटनाविरोधी विधेयकाला सर्व स्तरातून जोरदार विरोध व्हायला हवा. हे विधेयक कुठल्याही परिस्थितीत मंजूर होणार नाही, यासाठी राज्यातील सर्व लोकशाहीवादी पक्ष संघटनांनी एकत्र येण्याची गरज आहे, असे प्रतिपादन कॉम्रेड ॲडव्होकेट सुभाष लांडे यांनी केले. शेवगाव येथे रविवार दिनांक 23 मार्च रोजी बसस्थानक चौकातील भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना अभिवादन करून महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकाची होळी करण्यात आली. यावेळी नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
भारत देशात मनुस्मृतिवादी सरकार आलेलं आहे. या देशात आंदोलन करायला परवानगी नाही. या देशात सरकारच्या विरोधात बोलायला परवानगी नाही. सरकारच्या विरोधात बोलणारा देशद्रोही या अनुषंगाने आणलेलं 2024चं महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे तात्काळ मागे घेण्यात यावं, अशी मागणी या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष व जन सुरक्षा विधेयक विरोधी कृती समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. या देशात संविधान आहे, या देशात लोकशाही आहे. लोकशाही आणि संविधान संपवण्याच्या दृष्टिकोनातून आणलेलं जनसुरक्षा विधेयक तात्काळ मागे घेण्यात यावं, अशी मागणी या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करण्यात येत आहे.
आजच्या दिवशी 23 मार्च रोजी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना ब्रिटिश सरकारने फासावर दिलं होतं. त्यांना फाशीची शिक्षा झाली होती आणि आजच्या दिवशी पहाटे फासावर दिलं होतं. याच दिवशी आज महाराष्ट्रभर डावे पुरोगामी व प्रागतिक पक्ष संघटनांच्या वतीनं महाराष्ट्र सरकारने जे विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 चे विधेयक 133, क्रमांक 133 हे जे चर्चेला आणलेलं आहे आणि 1 एप्रिल पर्यंत त्याला हरकती मागवलेल्या आहेत. परंतु भारतीय कम्युनिस्ट पक्षासह सर्व डाव्या पक्षांचं, प्रागतिक पक्षांचं, भाजप युतीतले पक्ष सोडून सर्व राजकीय पक्षांचं व संघटनांचं या विधेयकाला पूर्णपणे तीव्र स्वरूपाचा विरोध आहे. कारण अशाच प्रकारचं विधेयक 1918 साली ब्रिटिश सरकारने असेंब्लीमध्ये आणलं होतं आणि त्यावेळेस भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी आवाजी बॉम्ब फोडून त्या ठिकाणी ब्रिटिश सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. खासदार मोतीलाल नेहरू यांनी त्यावेळेच्या असेंब्लीमध्ये भाषण करून हे विधेयक सरकारने कुठल्या पद्धतीने मंजूर करू नये म्हणून तीव्र स्वरूपाचा विरोध खासदारांनी केला होता आणि देशातल्या जनतेने सुद्धा 1918ला केला होता आणि त्यावेळेस ते विधेयक ब्रिटिश सरकारला मागे घ्यावं लागलं. आणि तशाच पद्धतीचं विधेयक या ठिकाणी महाराष्ट्र सरकार अर्बन नक्षलच्या नावाखाली, त्याचबरोबर विविध आंदोलनं जे सुरू असतात याच्या नावाखाली सरकारला कुठल्या प्रकारचा अटकाव होऊ नये म्हणून लोकशाही आणि घटनात्मक अधिकार ते जनतेला दिलेले आहेत. कोणतीही जनता असो, सामान्य माणूस असो, व्यक्ती असो किंवा संघटना असो, यांना भारतीय राज्यघटनेने भाषण स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य, आपल्या मागण्या सरकार दरबारी मांडण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि हे स्वातंत्र्य हिरवून घेणारं विषय महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2023 आणि क्रमांक 133चं विधेयक या महाराष्ट्र असेंब्लीमध्ये परत एकदा चर्चेला आणलेलं आहे. खरं म्हणजे जे ब्रिटिश सरकार साम्राज्यशाहीच्या विरोधामध्ये भारतातले लोक लढले साम्राज्यवादाच्या विरोधामध्ये, आणि तशाच पद्धतीनं हे महाराष्ट्र सरकार जुलमी पद्धतीने विधेयक आणू पाहत आहे आणि सर्वसामान्य माणसांचे अधिकार आणि हक्क सरकारच्या विरोधामध्ये कोणी आवाज का काढू नये हाच एकमेव उद्देश हा विधेयक आणण्याच्या मागे आहे. या सरकारला, भाजपला देशात आणि राज्यात बहुमत मिळाल्यामुळं बहुमताचा उन्माद आणि बहुमताचा माज या सरकारला आलेला आहे. त्यामुळं अशा प्रकारचे जनविरोधी, घटनाविरोधी विधेयक आणले जातात. कुठल्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील जनता ही लोकशाहीवादी जनता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर यांच्या परंपरा असलेला महाराष्ट्र असल्यामुळं कदापि लोकशाही आणि स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतलेले अनेक क्रांतिकारक महाराष्ट्रात होऊन गेले. त्यामुळं हे जनविरोधी विधेयक कधीही महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही. हे विधेयक तातडीनं मागे घेण्यात यावं अशा प्रकारची मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षासह डावे पुरोगामी प्रागतिक पक्षांची जनसुरक्षा विधेयक विरोधी कृती समिती यांच्या वतीनं आज करण्यात येत आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.